पेपर फुटी झाली, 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 बेरोजगारी वाढली, बेरोजगारांची थट्टा, बेरोजगारांची थट्टा, पीएचडी धारकांची थट्टा, पीएचडी धारकांची थट्टा, बेरोजगारी वाढली, बेरोजगारांची
काय दिवे लावले? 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 काय दिवे लावले?
अरे शेतकऱ्यांचा कर्जमाफी अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी
थट्टा, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी अरे या सरकारचं करायचं काय?
झालीच खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
बेरोजगार तरुणांना नोकऱ्या बेरोजगार तरुणांना नोकऱ्या बेरोजगार तरुणांना नोकऱ्या
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
घोषणा जाहिरातीची काय दिवे लावले? घोषणा जाहिरातीची घोषणा जाहिरातीची घोषणा जाहिरातीची घोषणा काय दिवे लावले?
काय दिवे लावले? काय दिवे लावले? काय दिवे लावले? जाहिरातीची बेरोजगारांची थट्टा, बेरोजगारांची थट्टा, पेपर फुटी, पेपर फुटी, पेपर फुटी, बेरोजगारांची थट्टा, पीएचडी धारकांची थट्टा, पीएचडी धारकांची थट्टा, उच्च शिक्षित तरुणांची थट्टा,
काय दिवे लावले? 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 काय दिवे लावले?
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी अरे पीएचडी ची थट्टा करणाऱ्यांचा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
धिक्कार असो.
अरे पीएचडी ची थट्टा करणाऱ्यांचा अरे पीएचडी ची थट्टा करणाऱ्यांचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
फक्त मोदी की गॅरंटी म्हणा. बेरोजगारी बेरोजगारी पेपर फुटी, पेपर फुटी, बेरोजगारी जाहीर फक्त जाहिराती, फक्त जाहिराती, खोटी आश्वासनं, बेरोजगारी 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 बेरोजगारी
मोदी की गॅरंटी, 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 मोदी की गॅरंटी,
मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी,
पेपर फुटी, पेपर फुटी, पेपर फुटी, पेपर फुटी,
मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, अरे द्राक्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी, अरे द्राक्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी, अरे द्राक्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी, द्राक्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे न्याय द्या, न्याय द्या, शेतकऱ्यांना न्याय द्या. अरे न्याय द्या, न्याय द्या.
अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. या सरकारचं करायचं काय?
इकडे
द्राक्षांचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. आपण बोलू.
अरे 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 अरे,
चालू करा, तुम्ही चालू करा.
ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच परीक्षामध्ये पेपर फुटीचे प्रकार वाढलेले आहे. बरं, पेपर फुटी काढ करणारे लोक ही तेच आहे. याचाच अर्थ सरकार पेपर फुटी करणाऱ्यावर कोणती कारवाई करत नाही. उलट सरकार अशा पद्धतीनं या पेपर फुटी करणाऱ्याला संरक्षण देतं की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. बेरोजगारांची स्थिती या महाराष्ट्रात वाढली. अनेक विषयाच्या वेगवेगळ्या जाहिराती दिल्या गेल्या, प्रत्यक्षात कोणत्याही परीक्षा झालेल्या नाही. चार चारदा, पाच पाचदा वेगवेगळ्या पदाच्या जाहिराती निघालेल्या आहेत, परंतु कोणत्याही जाहिराती निघालेल्या, फक्त जाहिराती निघालेल्या आहे, पदभरती झालेली नाही. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये बेरोजगारी होत असताना ज्या पद्धतीनं सरकारने नऊ एजन्सी खाजगीकरणाच्या या दिलेल्या होत्या, या मागे घेण्याची घोषणा केली, परंतु अनेक खात्यामध्ये त्याचे सर्क्युलर, त्याचे जी आर आमच्याकडे उप- उपलब्ध आहेत. आणि परवा सभागृहातच आरोग्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की अनेक खात्यामध्ये मागच्या दारानं खाजगीकरण, खाजगी नोकऱ्यांना, खाजगी लोकांना नोकरी दिली जाते. याचाच अर्थ खाजगी एजन्सी मागं घेण्याचं, कंपन्या घेण्याचं फक्त नाटक या सरकारने केलंय. थोडक्यात मराठा आरक्षण असेल, बाकीच्या समाजाचं आरक्षण आहे, याला कारण बेरोजगारी आहे. आणि ही बेरोजगारी हटवण्याच्या ऐवजी सरकार ही बेरोजगारी वाढवण्यासाठी लक्ष देतं की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. या देशामध्ये कोणत्या विषयावर मोदी की गॅरंटी अशा पद्धतीनं सांगितलं जातं, तर मला वाटतं या महाराष्ट्रात बेरोजगारी ही मोदींची गॅरंटी आहे, पेपर फुटी ही मो- मोदींची गॅरंटी आहे, शेतकऱ्यावर अन्याय, द्राक्ष बागायतदारावर अन्याय ही मोदींची गॅरंटी आहे, कापूस उत्पादकावर गा- आ- अन्याय ही मोदींची गॅरंटी आहे. आणि म्हणून याच्याविषयी हा आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. कारण या देशाचे गृहमंत्री बेरोजगारांना जर नोकरी मिळत नाही तर पकोडे तळा अशा प्रकारचं आवाहन केलं होतं आणि म्हणून या बेरोजगाराच्या तरुणांची सुद्धा त्यांनी थट्टा केली होती आणि म्हणून प्रतिकात्मकरित्या इथं पकोडे तळण्याचं काम सुद्धा आम्ही विरोधी पक्षांनी केलेलं आहे.
भाऊ, हिंदी में बताइएगा, पहले दिन से ही आप किसान के मुद्दे पे आक्रामक है, आज भी वही कर
बिल्कुल सरकार किसानों के इशू के लेके कोई सीरियस नहीं है. इस अधिवेशन चालू रहने के वक्त इथेनॉल को बंद कर किया गया है. जो प्याज है, प्याज पे जो निर्यात बंदी की गई है, ये एक प्रकार से किसानों पे बड़ा अन्याय है. और महाराष्ट्र की सरकार, केंद्र सरकार जो किसानों पे अन्याय कर रही है, खुली आंख रख के देख रही है. इसके खिलाफ इनको दिल्ली में अपॉइंटमेंट तक अपॉइंटमेंट तक मिल रही नहीं है. आठ दिन से बोल रहे हैं कि हम दिल्ली में मिलेंगे, दिल्ली में जाएंगे, इनको वक्त तक अभी दिल्ली के मंत्री महोदय ने दिया नहीं है. और इसलिए सरकार किसानों के विरोधी है, किसानों पे अन्याय करना करने वाले, इसके खिलाफ हम आवाज उठा रहे हैं.
धन्यवाद. तुम्हाला बोलायचं ताई? बोला. ताई बोलतील, ताई बोलतील जरा. वेदांत द्राक्ष इकडे इकडे या, ताई इकडे, ताई इकडे या.
एक
मी सुरुवात करतो, मी बोलतो.
एक एकराला चार लाख रुपये खर्च येत असला तर आता या कोरोनामुळे
नाही, मी एक मिनिट बोलतो, तुम्ही म्हणून. नाही, आज द्राक्ष शेतकऱ्यांच्या बद्दल पण ताईंनी स्वतः सांगली जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले द्राक्ष द्राक्ष द्राक्षामध्ये भागीदार करणारे जे लोक आहेत, अवकाळी पाऊस आणि गेल्या दोन तीन वर्षापासून सलग एक वेगळी परिस्थिती निर्माण होत असताना मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान होतोय. त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, विशेषतः अर्थमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज ताईंनी स्वतः पायऱ्यांवरती बसून या शेतकऱ्यांच्या बाबतीतली जी मागणी केलेली आहे, मी ताईंना विनंती करतो की आपल्याला नेमकं किती एकर प्रमाण पाहिजे व शेतकऱ्यांच्या कर्जाच्या बाबतीत आपण बोला.
आता एका एकराला चार लाख रुपये खर्च येत असला, तीन वर्ष झालं द्राक्षी आले नाही. ती आलेली द्राक्षी विकली तर व्यापारी द्राक्षे घेऊन पळून जाते, त्यांचे पैसे परत येत नाहीत. आणि जे नुकसान झाले ह्या अवकाळी पावसामुळे, त्यामुळं शेतकऱ्यांचं
काय किती मदत मिळावी, एकरी किती मदत मिळावी अशी तुमची मागणी आहे?
एक लाख रुपये
एक लाख रुपये एकरी मदत मिळावी. आणि या वर्षी शेतकऱ्यांचं काहीच बा बागा आल्या नाही, तर त्यामुळे शेतकऱ्यांचं कर्जमाफी व्हावी एवढे मी शेतकऱ्यांना
या
मुख्यमंत्र्यांना विनंती करते.
बोला बोला.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार असं रोहित पवार म्हणतात, तुम्ही सुद्धा असणार आहात का?
हा हा
हो हो मी सुद्धा असणार आहे.
नाही, आणि आणि ह्याच्यामध्ये जे आता आपण बघितलं असेल की एकूण खर्च जसं तीन लाख आहेत आणि या सर्व विषयावरती ताईंनी जसं सांगितल्याप्रमाणे त्वरित शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे अशी भूमिका आहे. चला.